संप्रदायाचा पाया हे ज्ञान कळस आहे वैराग्य विस्तार आहे नाम आणि शांती आहे खांब पुरावा संत कृपा झाली इमारत फळ आली ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालय कीर्तनातलं पहिलं वाक्य कीर्तनातलं दुसरं वाक्य वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे कळस तुकाराम बाबा आहे विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाद बाबा आहे ज्या इमारतीचा बाह्या न्यानदेव आहे त्या इमारतीचा खांब <whos> <uhituTop mythology> नाद बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाद बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय आणि <wh duplicate> वारकरी एक असं संप्रदाय <attan distribute> वारकरी एक असं संप्रदाय की साडे सातशे वर्षामध्ये ज्या इमारतीचा कल सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय कारण ते इमारतीचा पाह्याच ज्ञान आहे ज्ञान <sh homicide> आहे म्हणून साडेसातशे वर्षापूर्वी काही ना मुलाचं नाव ठेवलंय ज्ञान <shakan> देव ज्ञान देव ज्ञानच देव पुरावा दावा ध्याय अभ्यासा जी अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान अज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुरावा बारावा ध्याय जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वर्ष एका ठाया ते जाण धनंजया विभूती माझी जिथं दयाजित शांती जिथं शांती तिथं दयाजित ज्ञान जिथं देव जिथं ज्ञान देव ज्ञानच देव ज्ञानच देव ज्ञानच देव पण ते ज्ञान निवृत्ती झाल्याशिवाय नाही म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोल जा ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे मिळवणं कसं सोपं आहे म्हणून भाऊ सोपा नाही फायदा मुक्ती आहे फायदा मुक्ती म्हणून एक भजन लिहून घ्या निवृत्ती ज्ञानदेव देव सोपन मुक्त एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव देव सोपन एकनाथ नामदेव तुकाराम अर्थ लिहून घ्या अर्थ लिहून घ्या निवृत्त हो ज्ञान मिळेल ज्ञान मिळवणं सोपं आहे फायदा तुला मुक्ती मिळेल तो न्यान न्यान deev, देव एक आहे त्याचं तू नाम घे त्या देवाचं नाव तुकाराम आहे पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा साय बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वरती आकाश आहे तुझ्या देव आहे साधना कर पुन्हा उलट फिरा पुन्हा उलट फिरा लाकडा दागणी आहे घर्षण कर दुधात लोणी आहे क्रिया कर उसात साखर आहे प्रक्रिया कर हृदयात देव आहे साधना कर म्हणूनच साडे सातशे वर्षापूर्वी काहीनं मुलाचंच नाव ठेवलंय ज्ञान देव पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे प्रत्येकाला पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे माझ्या शिस्टीमोलेला त्याचं ज्ञान आहे पण ते ज्ञान परमार्थच चालत नाही पुस्तकी ज्ञान आहे पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही व्हॅल्युएशन ऑफ मॅन इज डिपेंड अपॉन इज नॉलेज अँड करेक्टर्स विदाऊट नॉलेज मॅन हॅज ए नॉन लिवॅडिशन माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही जी विद्वान असतात त्यांच्याकडे संपत्ती असते <laughs> अहो संपत्तीचा नियम आहे जी माणसं वागून हालकट आहेत त्यांच्याकडेच पैसा <laughs> आहे अहो जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाय बिडी नाही म्हणजे कवडीचं काम करीत नाही त्यांना उथा आला पैसा <laughs> लक्ष्मी ज्यांच्याला आहे ना आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाचे घर राहते मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घराज समोर नाही एकादशी समोर नाही एकादशी नाही मग थोरलं पोर ये डोक्यातून जाईल घडणार असते हो <laughs> त्याचं उत्तर नाही का पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि wow. नीतीची लक्ष्मी दागडा आपटा धोका देत नाही एक वाक्य सांगू मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही मोहराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबल तरी ते दूध देऊ शकत नाही इस्टेट किती असू द्या आई बापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत आता आपल्याकडं सुशिक्षित कोणाला म्हणतात आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात काही लोक म्हणले तुम्हाला सुशिक्षित हो का उभ्यानं जेवतो अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मुळव्याच आहे आग होती म्हणून उभ्यानं जेवतो काही लोक म्हणले माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडवतो बायकोवर विश्वासच नाही काही लोक म्हणले तुम्हाला सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर बरोबर हिंडवतो त्याला जोडीदार नाही त्याला हिंडतो कुत्र्या <laughs> आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात ज्याच्या आईच्या गलावर असू आहे ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे ज्ञान देव ज्ञानच देव देव ज्ञानोबर आहे पहिले सुशिक्षित सत्तर वर्षाच्या म्हात्याचं पण पा सैदान पाठ नाही फक्त जन्माला आला पोरं पैदा गेले ना तू झाले मी ह्याला काही केलं नाही काही नाही केलं बाप जिंकली स्कॉर्पिओ घेतली नाईन्टी पिला तिच्यावर धाडकला आमारात मजा झाला <laughs> काही नाही केलं बापाचा गुण ढकला स्कॉर्पिओ घेतली हॅव गेला धाब्या जेवला नाईन्टी मारली कॉकटेल झालं डिवायडर मधून हात घ्या जाग्या मेला तरी माणसं म्हणली एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला शेत <laughs> <laughs> म्हणणार महाराज हो एकदा नीती घासली ना तर माणसं जर काहीच जायला लागत नाही आपोआप जाती आता एक वाक्य सांगा हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकलेत त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये मा वेटर आहेत जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये मा वेटर आहेत आणि तो बसणाऱ्याला विचारतो वडा अनु गपणू <laughs> <laughs> जमिनीचा मालक तुम्ही पहा महाराज आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणस आहेत ना वटेधीश या कालही घरच्या नाही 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 सगळे सकाळी गरिबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पाहतो कडक कपडे घालणार चहा पिताना म्हणणार जी सी आपल्या आपल्यापर्यंत का तुला खड्ड्या घ्यायला घेतला का इकडे चहाला पैसे नि काय चहा कोणचा पिणार गरीबाचा सुताराचा जी माणसं मोजरी त्यांचा चहा पिणार तू या माणसांना समाधान नाही महाराज अहो नाही नाही आजही पण तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा मधला चढती ती औसरती नाही तिला शेतकरीची बाई दहा लिटर दूध काढी ती खोकला येईना तिला जाती खाली मनक्यात गॅप डोळ्याला अंधार येते अगं बाई तू जगती तरी का आला त्याला तरी मोकळ कर तोही गुथून ठोला त्यालाही करता स्वीकारता येईना तूही ओल थांब ते गायन यांच्यासाठी आणि काय मृदंग वाजवता रा वा एकदा त्यांच्यासाठी पण वाजवा वाढाला ज्ञान देव आहे ज्ञानच देव आहे पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही पुरावा अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर पस्तीस विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना ती दरिद्रव्यान बसायच नाही तिथून सोडून नेंडवा केला हात लावून दाढील हात लावून तांगड्यावर करून गुडी फाकवा याच नाही आज ओ पा हो लाभ भरायचं चांगला चप्पल लोट व्हायचा पण भामटेवणी आपल्या कीर्तनाला बसायचं नाही इथे येऊन असं बसतोय आणि तसाच मी आला मग चिंता करा आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोल जायचं पटलं तर म्हणायचं नाही पटलं तर नाही म्हणायचं भामटेवून कीर्तन ऐकच नाही नाही तर आम्ही म्हणायचं बैल का म्हणून तुम्ही म्हणा दुधाचा ते जमणार नाही No coque da caruco, no tengo tinta. No coque caruco, no tengo tinta. ये में कोण घात रिटायर झाले काही परमन्ट झाले काहीचे पोर हलक नाही झाले वापर पगार नाही काही ना पाहुणे पा येणं रेंज गेली काहींची रेंज काहीच तर डिस्प्लेच गेला चित्रच दिसा काय ना सॉफ्टवेअर वर वंचित राही ना एम ए बी मध्ये कोण खात एम ए बी एम ए बी बी डी एच एम कॉमले बी के जी जुनियर के जी हायर के लोअर केजी जी एम बी एन बी एन डी एड एन बी एड एन आर्ट ओन कॉमर्स एन सायन्स एन एफ टेकन बी टेकन डिअर इन डिप्लोमा टर्नर फिटरन वेल्डरन मेकॅनिकल इंजिनियर पॉलिटिकल इंजिनियर एमपीएससी एं, यूपीएससी नेट सेट फार्मसी आय सी टी आय ग्रीन एम बी एन बी एन हृदयरोग तज्ञ गुड घातज्ञ फुफ्फुस तज्ञ बाळरोग तज्ञ नेत्रोग तज्ञ त्वचा तज्ञ आता तर एक नवीनच तज्ञ आले गुप्त रोग तज्ञ रोगगुप्त गडी तज्ञ आणि जो तज्ञ त्यालाच गुप्त कोण हे हेमे मे नाही अरे बाबा अख जग तज्ञ आहे पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे वाय त्याला सातव्या अध्यात हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळ आख जगतज्ञ पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ चिंता बिंता करायची नाही फक्त पटापटा बोलत जायचं आयुष्यात चार वाक्य कधी ठेवा आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही आणि आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही एक आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही एक आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा वाप मिळणार नाही सगळं मिळेल आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही केस पिकली ना पिकली दररोज काळी कर पहिली नाहीत दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार नाही आई बापांवरती भाषणं नका करू आई बापांवरती कथन कादंबऱ्या नका कडू आई बापांवरती कीर्तन नका करू ऐंशी टक्के आमच्या कीर्तनकारांनी बापच भांडवल केलं रोज उठून अर्धा तास आई अर्धा तास बाप आणि अर्धा तास ज्यांना तारीख घेतली त्याची लाल करायची बा संपलं गेल आणि या लाल करण्यापैकी समाजाचं वाटोळ झालं मला अर्धा तास आई अर्धा तास बाप आणि ऐका ह्या हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई खळखळा डोळ्यात पाणी आलो बाई खरंच बाई बाबा तर नाही पापेश आपण मला चीन येसळून आपटल बाई पण मी रडले नाही बाई पण बाबाचे कीर्तना डस रडले गो बाई डस असत फरक झाला बाई अगं बाई त्यांना दुसऱ्याची आई सांगितली त्याची आई नाही सांगितली त्याची आई त्यांना चीन येळा लाईट बंद करून आणली तुला काय माहिती <laughs> नाही नाही आई बापांवरती भाषण नका करू आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू आई बाप सांभाळायला शिका अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्य नाही त्याचीच आहे वृद्ध आश्रमात आणि तो आईची माहिती सांगितो रोडू रोडू आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा शेतकऱ्याचा बाप अनुवृद्ध आश्रमात नाहीत पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आणि बुद्ध्या कमी त्यांचेच आई वडील जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात दोन्ही टॉमी एकाला <laughs> चेन त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही आणि आमच्या या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्ध आश्रमात नेऊन टाकलं मजेत तिकडे ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो मस्त हसतात दिसतात चांगलंय मग हे जिन्यात बसले हे कोण आहे तिचे वडील आहे अरे अर तोही त्यांना पुलावरून फेकून दो कशाला तो आई रे रे चिंता विता करायची नाही एक दिवस सगळ्यांना जायचं आहे चिंता करून करायचं काय आज मेला बापे मेला, मेला, मेला। मेला, मेला, आज विनंती करायची नाही फक्त पाटापाटा बोला जायचं आज कीर्तनाला घेतलेला आहे नामदेव रायकोन एक दोन मिनिटामध्ये आखं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो देव बोलला नामदेव महाराज देव हसला नामदेव महाराज नामदेव नामदेव महाराज महाराज मंदिर फिरलं कीर्तना देव नाचला नामदेव महाराज मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज चौदाच्या चौदा माणसांनी सकत समज घेतली नामदेव महाराज आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त व्हायचे पहिले संत नामदेव महाराज अखन नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला दोन मिनिटात सांगितलं बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पथ हे उचगित बसा पण दोन मिनिटात ऐकायचं देव बोलला नामदेव महाराज देव वाचला नामदेव महाराज देव जात पेला नामदेव महाराज मंदिर फिरलं नामदेव महाराज कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज मिलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज चौदाच्या चौदा माणसांनी सगळ समाधी घेतली या जगातला पहिले इतिहास संत नामदेव महाराज आणि महत्वाचं म्हणजे वयानाऐंशी वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज आहे आज कीर्तनाला घेतलेला मग नामने महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल दुसरा मुद्दा चिंता बिंत काही करायची नाही कटेवर हात आहे विटेवर रुबा आहे तो जगाचा बाप आहे त्याला आपली काळजी आहे आपण ताडफाडून मारायचं नाही आपण बांधला पांगला आपल्या बापला नाही जमलं <laughs> साडूचा ऍक्सिडेंट झाला मेहून मेहनिलकोनचा आधार नव्हता <laughs> आपण आपले बापल नाही जमलं आता बसणार विचार करते याच्या बापल जर जमलं नसतं बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्या होट्यावर हात आहे तो राजाचा रंकाही करेल रंकाचा राजाही करेल ओ रात्री नटोनवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो आणि दुपारी गाडीतून हात काढणार संध्याकाळी त्याच गाडी खाली मोरू शकतो ओ दे तो देव तो घमेंड कमी करा घमेंड आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या घमेंड कशाची ही करा जिरती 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 आज घरी जाताना म्हणतच जायचं झिरती अ <laughs> आतापर्यंत या जगात योग सुद्धा असं माणूस झाला नाही कधी झिजिरली नाही म्हणून घमेंड जास्त झाली का <laughs> देवान त्याचा गेम केला ज्या ज्या सासांनी सुनांचा छेळ केला त्या सगळ्या सास तू तो झाले झाल्या <laughs> ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांची झेड केली तो जोडाय माणूस मिळाला अह ज्या ज्या नोकरीवालीनी नोकरीला सुना पगाराला हातच लावला नाही वरच्या वर कमवलं अखेर रिटायर झाल्यावर रेडी झाली कायला नोटाने काय इकडून परसदी घेतो खातो कोण इकडून हो देवे तो सोडीत नाही कोणाला काही नाही स्टेट मॉकर आहे पोरग नाही काही नाही इतकी पोरं झोपाय जागा नाही काही नाही इतका प्रयत्न केला तीन शक्य बहिणी गेल्या तिन्ही फेल गेल्या नाही झालं <laughs> काही नाही स्टेट मॉकर पण देव खाऊन देत नाही जेव्हा बसलं चमक निघली दोन लाख अडीच लाख मागच लाख नऊ लाख अह काही माणसं चालू चालू मेली महाराज आणि काही नाक गाव काढाळ पडेल पठ्ठ्या खात नाही पित नाही एकशे दहा उलटा पाहुणे फोन केला एकाच काय म्हणले हाय अजून मरानाच मरानाच नुसता पडेल खाटा होताना नुसता पाहतो पाहुणे पाहुणे म्हणजे चहा दूध थोडी दारू थोड पिठल थोडा रसा आता तोंड वन झालं तुला रसा पाजायचा कोणी कोण क्षणभांगरा i <laughs>